कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की आता पाऊस चालू आहे, त्यामुळे बाहेर जाणं होतं की नाही. तर आता फायनली पाऊस थांबला होता आणि आम्ही जातोय आता सध्या डीमार्टमध्ये. आणि येता येता आम्हाला फुलं आणि काही चुनरी वगैरे आणायची होती तुळशीच्या लग्नासाठी. तर डीमार्टमध्ये गेलो तर नाही नाही म्हणता म्हणता बऱ्याचशा एक्स्ट्रा गोष्टी पण घेतल्याच गेल्या आहेत. त्यानंतर घरी आली, पटापट पूजेची तयारी करून घेतली, कारण ना मी मला डीमार्टमध्ये खूप लेट झालं, तर त्यामुळे या दोघींची इथं तयारी झालेली होती, माझं काही बाकी होतं. येऊन पटकन रांगोळी काढली आणि थोडंसं डेकोरेशन करून घेतलं. प्रसाद तर भाजायचा बाकीच होता, तर इकडे तयारी करून घेतली आणि लगेचच किचनमध्ये जाऊन प्रसादासाठी काय करायचं तर रवाच भाजून घेतला मी, तो मला पटकन जमतो करायला. तर मी यांना सांगितलं की आपण असं पण करूया, कारण इकडे यांनी फक्त आरती वगैरे केली होती, पूजा केली आणि संपलं होतं तुळशीचं लग्न. तर मी म्हटलं नाही, आमच्या इकडे असं करतात, असं वगैरे करतात, तर ते इथे मी सांगत होती. मग ते बोलले कर तुला जसं येते तसं. मग मी जसं आठवत होतं मला तशी तशी तसं तसं त्यांना सांगितलं आणि मस्त आम्ही तुळशीचं लग्न लावून घेतलं. माझा प्रसादच झाला होता मगाशी, स्वयंपाक तसाच बाकी होता. तर जेवणामध्ये मस्त पुरी आणि आलूची भाजी बनवली होती. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सजेशन असतील तर सजेस्ट करा आणि खूपच जास्त आवडला असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोवर बाय.